sawantwadiतील तमाम मतदारांना विनम्र अभिवादन करते. sawantwadi शहरात उपरलकर आणि पाटेकरांचे या भूमीत कुठल्याही चुकीच्या गोष्टींना थारा नाही आहे. हा या शहराचा इतिहास आहे आणि आज त्यांच्या कृपेने संपूर्ण sawantwadiची जनता माझ्या मला आशीर्वाद देत आहे आणि विरोधकांच्या कदाचित त्या ह्याच्यामुळेच विरोधक एकदम घाबरलेले आहेत आणि ह्या चुकीच्या गोष्टी करतायत. परंतु आजपर्यंतचा sawantwadiचा इतिहास जे सांगतो, यांच्याकर आणि पाटेकरच्या या भूमीत या गोष्टींना थारा कधीच नव्हता आणि sawantwadiची जनता सुज्ञ आहे आणि सुशिक्षित आहे, त्यामुळे ते माझ्या पाठीशी राहत. गेले कित्येक दिवस मी sawantwadi शहरात घरोघरी फिरते आहे आणि जनतेचा पूर्ण मला आशीर्वाद लाभलेला आहे. या जनतेच्या आशीर्वादानेच आमची मशाल पेटणार, पेटणार, पेटणार आणि ती sawantwadiच्या सुशिक्षित जनतेच्या आशीर्वादानेच पेटणार.